तर पाहूयात हे मानहानी प्रकरण काय आहे. आपण पाहतोय ठाकरे गटाचे आमदार सिध्दार्थ खरात यांच्यावर गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. खरं तर सिध्दार्थ खरात हे एका लग्नाच्या मिरवणुकीच्या दरम्यान, वरातीच्या दरम्यान हातात तलवार घेऊन नाचत होते आणि हा व्हिडिओ त्यांचा व्हायरल झाला होता आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विविध प्रतिक्रिया याच्याविषयी उमटत होत्या आणि अमडापूर पोलीस स्थानकात या संदर्भात गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. तसंच सिध्दार्थ खरात हे लग्नाच्या वरातीमध्ये अक्षरशः हातात तलवार घेऊन नाचत होते आणि त्यांच्या याच व्हिडिओवर आक्षेप घेण्यात आलेला आहे. वरातीतला हा व्हिडिओ त्यांना चांगलाच भोवणार असल्याचं दिसतंय.
काल माझ्या मतदारसंघातलं एक लग्न चिखली तालुक्यातील अमडापूर या ठिकाणी गेलं होतं. त्या लग्न समारंभाला भेट देण्यासाठी काही कार्यकर्त्यांसमवेत मी गेलो होतो. त्यावेळी जी नवरदेवाची जी तलवार असते ती सिम्बॉलिक असते, ती मुळात तलवार नसते, ती सिम्बॉलिक असते, ते शौर्याचं प्रतीक आहे. ती तलवार त्यांनी माझ्या हातामध्ये दिली आणि त्याच वेळेस त्यांनी गाणं लावलं होतं, शिवरायांची तलवार करती अन्यायावरती वार. त्याला प्रतिसाद म्हणून मी ती तलवार हातामध्ये घेतली. छत्रपती शिवराय यांचं गाणं गौरवपर होतं आणि त्या गौरवपर गाण्याला मी दिलेला तो प्रतिसाद होता, इतकंच. या पलीकडे त्यामध्ये दुसरं काहीही नाही.